हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ना ताई. आ?
हां, तुमचा अनुभव <chuckles> विमान प्रवासाचा अनुभव काही ऐकला.
अच्छा.
खूप <chuckles>
<laughs>
खूपच छान अनुभव होता. <chuckles>
हो ना, अगदी आम्ही गॅसवर होतो त्या दिवशी. म्हटलं किती खर्च होईल आता जर विमानच मिस झालं.
हो. हो, हो.
तर फार कठीण असतं ना.
<chuckles> आणि नंतरच ॲक्चुअली खूप हां, तिथे तर एकदम स्ट्रिक्ट असतं ना, असं काही आपण कोणाला थांबवू शकत नाही.
नाही. बस आणि ट्रेनचं थोडंफार तर इकडे-तिकडे काही होऊ शकतं. याला काही पर्यायच नसतो.
तिकडे करू शकतो. काहीच नाही हो. <chuckles> आणि मेन म्हणजे नंतरचं जे झालं, तुमच्या बॅगा परत त्याच विमानात आल्या ते तर एवढं आश्चर्य होतं.
<laughs> ते हो, आम्ही पण शॉकिंग.
ते कसं मला माहीत नाही. <chuckles>
तो बेल्टवरून जातात ना, तेव्हा बघतो तर आपल्या गा आल्या बॅगा.
हो.
आम्ही तर उड्याच मारल्या. म्हटलं सगळे मुलं नाचायला लागली म्हणे बरं झालं बाबा. म्हणजे बॅगा पण आल्या म्हणजे पुढचा प्रवास अजून मग तेवढा लांबला असता ना आमचा. आणि एअरपोर्टवरून अ, कल्याणला यायला खूपच वेळ लागतो आम्हाला.
लांबला असता. हो, ते ऐकून तर मला एकदम हो. बापरे! तीन तास तरी लागतात ट्रॅफिक असेल तर.
अ, लागतात ट्रॅफिक खूप असते ना.
हो. हो, हो.
<chuckles> अशी गंमत झाली सगळी.
तेच ना. <chuckles> खूपच छान.
<chuckles>
<laughs> ॲक्चुअली ते लास्ट मी अनुभव शेअर केला ना, आमच्या पण फ्लाइटचा शेअर त्याच्यामध्ये एक मिस झालेलं माझं आणि ते मला सांगायचं होतं.
हां, हां, हां.
तर म्हटलं आता ते <chuckles> ह्याच्यामध्ये सांगूया.
अच्छा, सांगा ना.
तर माझं पण अ, हां, काहीसं असंच झालेलं.
हां, सांगा. हां.
अ, मी बोलली ना माझ्या दोन दोन्ही मुलं आजारी होते म्हणजे फ्लाइटने जाताना.
हो ना, तुमची तर फारच ती कंडिशन हे होती. हां.
हां. आणि मग आम्ही गेलो फ्लाइटमध्ये बसलो आणि अ, अनाउन्समेंट झाली की अ, फ्लाइट डिले झाली आहे.
हां. अच्छा.
अ, बाय फोर्टी मिनिट्स हां, चाळीस मिनिटांनी डिले झाली आहे.
हां, हां. अच्छा, अच्छा.
तर माझ्या डोक्यात तेच होतं की चाळीस मिनिटांनी डिले झाली आणि त्यांनी सांगितलं जर तुम्हाला जाऊन बाहेर काही स्नॅक वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही खायला घेऊन या.
हां, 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 हां.
हां. आणि आम्ही त्या दिवशी सकाळी आठ वाजता निघालेलो. फक्त कॉफी घेऊन निघालो.
हां.
हे सगळं चालू होतं त्यामुळे काय ब्रेकफास्ट केला नव्हता.
हां, बरोबर.
मग अ, हां, मग माझे मिस्टर म्हटले की तू जा आणि घेऊन ये काहीतरी सँडविच वगैरे.
हं. हं.
तर अ, हां आणि तो म्हटला ॲक्चुअली वीस मिनिटात तू परत ये. त्यांनी अनाउन्समेंट तशी केलेली.
अच्छा.
हां.
हां, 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 हां.
पण माझ्या डोक्यात ते चाळीस मिनिटाचं होतं की चाळीस मिनिटं आता आहे इथे.
हो, हो, हो. बरोबर.
हां. आणि मग मी गेले, मी थोडं आरामातच करत होते सगळं आणि अ, हां, त्याचा फोन आला की "अरे अ, इथे अनाउन्समेंट करतात की तू लगेच ये.
हां, हां.
तरी मी एअर होस्टेसला सांगितलंय की अशी-अशी माझी बायको बाहेर गेली आहे, ती येणार आहे.
हां. अच्छा. हां, हां.
तरी तू लवकर ये." हां.
हां.
आणि मग ते सँडविच सगळे टोस्ट वगैरे करत होते, तरी मी तिला सांगते की मला जायचंय म्हणून.
हां, हां.
मग अ, तिथे एकीने दुसरीला विचारलं की अ, किती वेळ बाकी आहे अजून टोस्ट व्हायला?
हां.
<chuckles> ती म्हटली एक एक मिनिट अजून बाकी आहे.
हां, हां, हां.
ती म्हटली असंच कर आणि पहिले दे तिला.
अरे! <laughs>
मग तिने तसंच मला दिलं आणि मी गेले गेटच्या इथे तर गेट बंद.
वाह! हां, अरे, अरे!
ते हो.
मग?
ते म्हणाले की आता बंद झालं म्हणे, आता नाही तुम्ही जाऊ शकत. फ्लाइट जाणार आता.
बापरे! किती टेन्शन येतं त्यावेळेला.
बापरे! मला एवढा खूप टेन्शन आलं आणि हे दोघं आतमध्ये ना, म्हटलं नाही म्हटलं माझी लहान मुलं आतमध्ये आहेत आणि अ, आजारी नसते तर वेगळी गोष्ट आहे.
<chuckles>
पण दोघं आजारी आहेत तर त्यांनी मॅनेज कसं केलं असतं ना.
हो. बरोबर.
अ, एकाला काही लूज मोशन वगैरे झालं तर दुसरीला ती तर लहान होती, ती कोणाकडे राहणार पण नाही. मग ते सगळं टेन्शन आलं.
अगदी हो.
म्हटलं नाही मला जावंच लागेल. ते म्हटले नाही तुम्हाला आधी त्यांनी मला आधी सांगितलं की गेट एकदा बंद झालं तर ओपन नाही होणार.
<chuckles> अरे बापरे!
मग मी म्हटलं हो ठीक आहे. हो ना. आणि म्हटलं आता काय करू मग अ, नवऱ्याला फोन केला म्हटलं अरे सोडत नाही आतमध्ये.
हां.
मग त्याने परत त्या एअर होस्टेसना सांगितलं. मग तिने तिथे फोन केला आणि मग तो अ, हो आणि मग ते ओपन केलं.
हां. अरे वाह!
मग स्वामी कृपेने ते पण झालं.
पण त्यांना एअर होस्टेस कशा काय भेटल्या त्यांना तिथे? कारण अ, फ्लाइटमध्ये बसले होते ते?
हो, आम्ही सगळे बसलेलो आणि नंतर काहीतरी टेक्निकल इश्यूमुळे फ्लाइट डिले झाली.
अच्छा! हां, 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 हां.
हां. हां आणि कसं त्यांना अ, ट्वेंटी मिनिट्स बिफोर त्यांना गेट क्लोज करावे लागतात.
ओके. बरोबर. हो, हो.
अ, ह्याच्या टेक ऑफच्या आधी हां.
हां, हां, हां.
त्यामुळे तर हां आणि मग मी आतमध्ये गेले, विमानात आतमध्ये गेले आणि सगळे असे एकदम बघत होते.
बापरे! <chuckles>
तुझ्यासाठी थांबलेत म्हणे सगळे विमान थांबलंय अख्खं.
हां. आई गं!
म्हटलं बापरे! <chuckles> ते टेन्शन.
तेच बापरे! कठीण, कठीण असतं हे सगळं. म्हणजे मला आतापर्यंत इतका वेळा प्रवास झाला, पण कधी असं अशी वेळ नाही आली.
हो. हं.
पण ना बंगलोरची ट्रॅफिक फारच भयानक आहे हो.
नाही हो.
मुंबईची परवडते.
आपल्यापेक्षा? हो का?
अ?
अरे बापरे!
हो, मुंबईची परवडते.
मुंबईपेक्षा हे आहे का?
हो, मुंबईपेक्षा. म्हणत होते ना, की सगळ्यात ट्रॅफिकची समस्या जी सुरू झाली ना, तर पहिल्यांदा जी सुरू झाली ती बंगलोरलाच.
हां.
म्हणून तर तिथे एवढं मेट्रोचं जाळं आहे.
अरे बापरे!
किती मेट्रो आहेत तिथे.
हां.
कारण आपल्याकडे कसं मुंबईत लोकल आहेत. तिकडे लोकल वगैरे प्रकार नाही नव्हताच त्यावेळेला.
लोकल आहेत. हां.
मग त्यांनी त्यावेळेला मग ते मेट्रो तिथे जास्त सुरू केलेत.
हां, हां, हां.
तरी पण ट्रॅफिक आहे तिथे.
हो का?
हो. पण हवामान म्हणजे काय बाबा, सुंदर हवामान आहे तिथलं.
बापरे! हां, थंड असेल ना छान?
<chuckles> पाऊस पडतो केव्हा पण, अशी आल्हाददायक अशी सुंदर हवा येते.
हो, हो.
मला फार आवडलं बंगलोर.
हो का? <chuckles> <chuckles>
मी माझ्या सूनबाईला आणि मुलाला म्हटली, अरे तुम्ही तिकडेच आता ट्रान्सफर करून घ्या. मी माझं पण रिटायरमेंट आलंय.
<chuckles>
आपण मस्त तिथेच राहू.
हो. <chuckles> किती छान.
<laughs> अ.
<chuckles> जॉबसाठी तिकडे गेले की अ, कोण होता तिकडे?
नाही, जॉब तर दोघांचे इथेच आहेत. आणि त्यांच्यात तो नाही नाही हा बहिणीचा मुलगा आहे ना तिथे राहायला आता.
ओ तुम्ही फिरायला असेच गेले का?
तो जॉबच्या निमित्ताने आता तीन चार वर्ष झाले तो तिथेच आहे.
Okay, okay.
आणि तो कधीचा बोलवत होता.
हां, हां, हां.
त्याने शेवटी तिकीट बुक करून टाकले आणि म्हणे मावशी तुला यायचंच आहे. मग आता काय करणार हां मग अचानक सगळेच गेलो मग आम्ही.
अरे वाह! <chuckles> छान. <chuckles>
म्हटलं मी एकटी जाऊन कसं करमेल मला तिथे.
हो, हो.
ते दोघं जॉबवाले.
हां, हां.
आणि बहिणीला पण गणपतीच्या सुट्ट्या होत्या ती लेक्चरर आहे कॉलेजला आणि मी टीचर.
हो, हो. Okay, okay. हं, हं, हं.
हा मग ती म्हणे ताई आपण जाऊ.
सगळ्यांना सुट्ट्या.
मग मी नातवाशिवाय राहू शकत नव्हते.
हो.
कारण त्याला सुट्टीत काहीतरी शिकवता येतं ना मला थोडंफार.
<chuckles> हो, हो, हो. <chuckles> आणि लहान कोणी असेल तर अजून मजा येते.
हां आणि तेवढाच सहवास. हो. मग मुलगी पण लगेच तेवढं ऍडजस्ट करून रजा काढून आली ती बिचारी.
लहान मुलामुळे.
मुलगी पण.
अरे वाह! खूप छान.
आणि मग अचानक जावयाने पण सरप्राईज व्हिजिट दिली तिथे.
<chuckles>
मग अगदी काय दुधात साखरच झाली.
हो का? अरे वाह! हो. <chuckles> खूपच छान झाली म्हणजे तुमची ट्रिप.
हां. हो, हो.
<chuckles>
फार सुंदर झाली, फार सुंदर. मस्त आहे बंगलोर. मी तेच
आणि ह्या ह्याने अजून लक्षात राहील <chuckles> विमान प्रवास तुमचा.
हो कायम लक्षात राहील हो. पण स्वामी आहेत बाबा. स्वामींशिवाय जीवन नाही.
हो. नाही. हो ना.
अगदी क्षणोक्षणी स्वामींची आठवण येते.
<chuckles>
<chuckles> हं.
हो. थोडं काय झालं की लगेच आपण एकदम <chuckles>
तोंडात येतच स्वामी. तर माझा नातू पण काय बोलतो ना, श्री स्वामी समर्थ ताई. मला पण बोलताना म्हणतो श्री स्वामी समर्थ ताई. <laughs> तर तुमच्या मुलाने एवढाच आहे तो.
<laughs> बरं.
पाच वर्षाचा.
हां, त्याचं पण होतं. अ, लास्ट टू लास्ट वीकमध्ये ना माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये बिंगो पार्टी होती. ते बिंगो असतं ना हौजी खेळतात.
अच्छा. हां, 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 हां.
हां, हां. आणि मग सगळेजण आम्ही गेलेलो आणि त्याला काही लागत नव्हतं ते. तर थोडा त्याचा लॉस झाला.
अच्छा, अच्छा. हां.
मम्मी नाही होत आहे.
हां. हां.
मग माझी मुलगी म्हणाली की स्वामींचं नाव घे, बघ कसं येईल.
<laughs> किती गोड.
तर नेक्स्ट राउंडमध्ये खरंच त्याचं झालं. <chuckles> तर एवढा फील झाला.
<laughs> किती गोड ना. म्हणजे मुलांना असं बिंबवलंच पाहिजे, की म्हणजे मुलांच्या मनातली पण भीती जाते.
<chuckles>
नाही अजून कोणीतरी आपल्या पाठीशी आहे. हे लक्षात राहतं मुलांच्या म्हणजे आई पप्पा तर आहेत आपले.
पाठीशी आहे. हो.
पण त्याही पेक्षा अजून त्यांच्याही पाठी त्यांच्यापेक्षा मोठं कोणीतरी आहे अजून.
हो. त्यांचं हो, त्यांना प्रश्न पडतात की नक्की कोण आहे?
हां.
काय आहे?
हां, हां. माझा पण नातू खूप विचारतो.
स्वामी करते. <chuckles>
मी आज काही कोणाचे अनुभव घेतले नाही कारण आज वीस तारीख ना नातवाचा वाढदिवस आहे. आम्ही निघालोय.
ओह! सॉरी मला नव्हतं माहित.
<chuckles> नाही आता मी ओलामध्येच आहे, ओलामध्येच आहे.
Sorry, sorry.
म्हणून तर फोन घेऊ शकले हां.
Okay, okay.
आणि हे फॉरेनचे फोन असले ना की मी ते काही शक्यतो टाळत नाही.
Happy birthday सांगा त्याला.
कारण फार मुश्किलीने लागतात ना तुमचे फोन इथे.
हो ना, ते टायमिंगचा खूपच इश्यू होऊन जातो.
हो, हो, हो.
तर कसं ॲडजस्ट करावं लागतं ते.
तेच. आता तर माझ्या बहिणीचा पण मुलगा आहे ना अमेरिकेत.
<chuckles>
मग त्याच्याशी दुसरा मुलगा त्याच्याशी पण बोलण्याच्या वेळेला आम्हाला सगळ्या त्या वेळा ऍडजस्ट कराव्या लागतात.
ते बघावं लागतं हो. कुठे आहे तो?
हां.
कुठे असतो?
हा कुठे आहे ग ललित कुठे आहे बेटा? मी मध्ये तुम्हाला विचारलं होतं ना हे हाय हा हे कुठे असं मध्ये काहीतरी विचारलं होतं बघा.
अ काय ग आठवतय ललित कुठे आहे?
हो, अटलांट नाही अ, अटलांटा अटलांटा विचारलेलं.
अटलांटा अटलांटा एकदम परफेक्ट परफेक्ट.
हां, हां, हां.
हा अटलांटाला असतो तो.
अच्छा तिथे हां.
आणि त्याच पण छान जॉब आहे.
ओके, ओके. हां.
आता त्याची मिसेस पण मध्ये एकटीच गेली, लग्न झालं त्याच.
हं, हं, हं.
आणि मग आता ती एम बी ए करते तिकडे मास्टर्स.
हां, हां, हां. अरे वाह!
हा छान आहे त्याच पण मस्त. मग आता तिचं एम बी ए च ते झालं कि मग एक राऊंड आमचा असेल अटलांटाला.
हां. अरे वाह! इकडे पण या मग. <chuckles> <chuckles>
हो नक्की नक्की. मला ते तुमच्याकडे तिकडे ते स्वामींचा मठ बघायचंच आहे मला तिकडचा. तर नक्की येईल नक्की येईल.
हो, मी लास्ट टाईम पाठवले ना फोटोज.
हो ते टाकलेत मी अनुभवात.
या. <chuckles>
म्हणजे दोन वर्ष लागतील ना तिच्या मास्टर्सला, तेव्हा नक्की येईन तिकडे.
टाकले का?
आवडेल मला यायला.
हो, हो, हो. ते <chuckles> आणि अ, अजून एक होतं ताई, एक छोटंसं.
<laughs> खूप छान मी शेअर करते, हा बोला. हा हा.
ॲक्चुअली परवा परवा केंद्रे दादांशी बोलले.
अच्छा हा.
ते अ, ते नव्हते ना वन वीक काहीतरी ते नव्हते.
ऍडमिट होते ते हा.
तर त्याच्यानंतर हो, ते माहीत नव्हतं ना मला की स्टेटसवर बघितलं की ते अवेलेबल नाहीयेत.
अच्छा अच्छा हा हा. हं.
मग नंतर केला तर तेव्हा कळालं की अ, त्यांना बरं नव्हतं, चिकनगुनिया झालेला.
हो हो हो.
म्हटलं बापरे! म्हणे मी कोणाला सांगितलंच नाही. म्हटलं आला आल्यावर सांगू.
नाही ना, त्यांनी कुणालाच सांगितलं नाही आणि मी त्यावेळेला बंगलोरला होती.
हो. हां, हां, हां.
मग आता त्यांच्या मुलांनी, सुनेने सगळ्यांनी स्ट्रिक्टली त्यांना फोन बंद केला.
म्हणे लाईन लागली असेल इथे. <chuckles>
फक्त आठ ते अकराच रात्री चालू ठेवणार आहेत.
हो, तेच ना. त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी मला काय स्वप्न पडलं, की अ, दादा असे मांडी घालून बसलेत.
हां. हां.
अ, माझी आई आणि आहे आणि तुम्ही त्यांचं असं डोकं दाबून देताय.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर अ, हां, मी म्हटलं असं का स्वप्न पडलं मला? मग मी दादांना सांगितलं ते.
अय्या! हां, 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 हां.
हो. दादा म्हणतात बरोबर आहे ना, सुनीता ताईंनीच माझ्या डोक्यावरचा भार कमी केला म्हणे. त्यांनी सांगितलं की आठ ते अकराच तुम्ही सेवा द्या फक्त.
<laughs> हो.
म्हणे माझ्या डोक्याचा भार त्यांनी कमी पडलेला तसं स्वप्न तुम्हाला पडलं ते.
<laughs> <chuckles> मी त्यांना आधीपासून सांगत होती, कारण मला त्या गोष्टीचा काय त्रास झाला ते मला आठवतं ना. म्हणून म्हटलं दादा तुम्ही एक स्पेसिफिक टाईम ठेवा.
हां.
पण तरी पण ते दादांना असं वाटायचं जाऊ दे किती दुःखित लोकं आहेत. जेवढं होतंय आपल्याकडनं तेवढी देवा देऊया सेवा.
हो, हो, हो.
पण मग जेव्हा स्वतःलाच त्रास व्हायला लागला, की मग माणूस आपोआप हे होतो ना.
हो. नाही, आपल्याला थोडा पंधरा मिनिटं फोन नाही हे फोनवर असेल तर मला तर डोकं दुखायला लागतं.
मग बरोबर आहे तेच.
दिवसभर आणि त्यांचं वय पण आहे.
मग.
तर त्या खूपच करत होते ते. नाही बरं झालं ते.
हो, हो. तेच ना आणि मग मेसेजला पण ते उत्तर वगैरे देतात तसं.
अ, ठेवला.
अ, जरी मेसेज टाकलेले असले ना, तर त्यांना जेवढं शक्य होईल तेवढे ते मेसेजला उत्तर देत असतात.
हो, हो. <chuckles> हां. उत्तर देतात, देतात.
हं. चालेल मी शेअर करते हां ताई.
हो. <chuckles>
अ, श्री स्वामी समर्थ ताई.
बोलल्याबद्दल तुम्ही <chuckles> Thanks.
<chuckles> हां, श्री स्वामी समर्थ.
<chuckles> श्री स्वामी समर्थ.